नमस्कार दर्शक हो, आपल्या सर्वांचे एजे चोवीस तास न्यूजमध्ये सकाळच्या बातमीपत्रामध्ये स्वागत आहे. पुणे जिल्ह्यातून येणाऱ्या उजनी धरणाच्या विसर्गात दीड हजार क्युसेक्सने वाढ. उजनी धरणातून भीमेच्या पात्रात सोडलेल्या विसर्गात एक हजारांनी वाढ. सोलापूर जिल्ह्याला वर्धनीय ठरलेले उजनी धरण पूर्ण क्षमतेने भरले असून आज संध्याकाळी सहा पर्यंत एकशे सहा पूर्णांक शून्य चार टक्के इतके झाले असल्याने व पुणे जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झाला असला तरी आज पुणे जिल्ह्यातून येणाऱ्या दौंड विसर्गात वाढ होऊन आज सकाळी अकरा हजार पाचशे सत्याऐंशी क्युसेक्सने विसर्ग उजनी धरणाच्या पाण्यात मिसळ आहे. तर उजनी धरणातून बारा हजार तीनशे पन्नास क्युसेक्सने विसर्ग सोडण्यात येत आहे. उजनी धरणात दौंड येथून अकरा हजार पाचशे सत्याऐंशी क्युसेकने विसर्ग उजनी धरणात मिसळत आहे. त्यामुळे उजनी धरणातून सुरू असलेला विसर्ग पुणे जिल्ह्यातील पावसाची परिस्थिती पाहिली असता पुणे जिल्ह्यातील घाटमाथ्यावर पाऊस होत असल्याने भीमेच्या पात्रात सोडलेल्या विसर्गात एक हजारांनी वाढ झाली आहे. आज सकाळी सहा वाजता उजनी धरणाच्या सोळा दरवाजातून भीमेच्या पात्रात वीज निर्मिती पॉवरसह बारा हजार तीनशे पन्नास क्युसेक्सने विसर्ग सोडण्यात येत आहे. तर उजनी धरणाच्या कालव्यातून दोन हजार क्युसेक्सने विसर्ग सोडला असल्याची माहिती उजनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. उजनी पाटबंधारे खात्याकडून मिळालेल्या माहितीनुसार आजची सकाळची सहा वाजताची उजनी धरण लाईव्ह अपडेट खालीलप्रमाणे. दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळी सहा वाजता एकूण पाणी पातळी चारशे सत्त्याण्णव पूर्णांक शून्य एक शून्य शून्य मीटर, एकूण पाणी साठा एकशे वीस पूर्णांक सत्तेचाळीस टी एम सी, उपयुक्त पाणी साठा छप्पन्न पूर्णांक एक्क्याऐंशी टी एम सी झाला आहे. उजनी धरण आज सकाळी सहा वाजता एकशे सहा पूर्णांक शून्य चार टक्के झाले आहे. तर दौंड येथून उजनीत येणारा विसर्ग आज संध्याकाळी सहा वाजता अकरा हजार पाचशे सत्याऐंशी क्युसेक्सने येत आहे. तर उजनीतून भीमेच्या पात्रात जाणारा विसर्ग सीना माढा उपसा सिंचन योजना दोनशे दहा क्युसेक्स, करमाळा तालुक्यातील दहिगाव सिंचन ऐंशी क्युसेक्स, भीमा सीना बोगदा नऊशे क्युसेक्स, उजनी डावा कॅनॉल दोन हजार क्युसेक्स, उजनी धरणातून वीज निर्मितीसाठी सोळाशे क्युसेक्सने चालू. एकूण उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रात वीज निर्मिती प्रकल्पसह बारा हजार तीनशे पन्नास क्युसेक्सने सोडण्यात येत आहे. अशाच प्रकारची उजनी धरणाची दररोज सकाळी सहा वाजता व संध्याकाळी सहा वाजताची माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या एजे चोवीस तास न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट देखील करा व मिळवा दररोजची अपडेट. एजे चोवीस तास न्यूजसाठी धनंजय भोसले, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.